आज सभागृहाचा दुसरा दिवस, शोक प्रस्ताव झाला आणि स्थगनवर चर्चा सुरू झाली आणि परभणीच्या प्रकरणासंबंधी स्थगनवर चर्चा करत असताना अध्यक्षांनी या ठिकाणी सांगितलं की आज त्यावर चर्चा करता येणार नाही, उद्या त्या ठिकाणी आम्ही चर्चा घेऊ. मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं आणि सभागृहात सुद्धा आम्ही या ठिकाणी बोललो की राज्य या ठिकाणी जळत आहे, ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत, संविधानाचा अपमान होतो आहे, पोलीस कोठडीमध्ये पोलीस मारहाणीमुळं सूर्यवंशी यांचा मृत्यू होतो, सोमनाथ सूर्यवंशीचा, आणि तरीही या ठिकाणी सरकार गंभीर नाही आणि या सरकारला कायदा व सुव्यवस्थेचं काही पडलं नाही.
बोला. ए जितेंद्र, बोला.
त्यांनी आज चर्चा आम्हाला करू त्या ठिकाणी दिली नाही आणि आम्ही वॉकआउट केलं. या ठिकाणी परभणीचे आमदार सुद्धा या ठिकाणी आहेत, तुम्ही त्यांना ऐकून घ्या की तिथं घटना कशी घडली, काय घडली. मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन आलेलो होतो. विजय वाकोडे जे लोकनायक आहेत, दलित पॅन्थरचे नेते, ते शांतता प्रस्थापित करत होते. ज्या पद्धतीनं पोलिसांनी जबरदस्ती केली, जबरन केली, बेदम घराघरात काढून बौद्ध वस्त्यातनं लोकांना मारलं, कोमिंग ऑपरेशन केलं, त्याची परवानगी कुणी त्यांना दिलेली होती? हे सगळं असताना याचा मास्टर माइंड कोण आहे याच्या संबंधी चर्चा करू देत नाही आणि सरकार मास्टर माइंड असताना, सरकार दोषी असताना त्या ठिकाणी आमचं तोंड त्या ठिकाणी दाबलं जातं, आम्हाला बोललं दिलं जातं.
सरकार आहे, सरकार.
आज आम्ही स्थगन मांडला होता, स्थगनवर बोलू दिलं नाही इथं आणि लोकतंत्राची खऱ्या अर्थानं हत्या करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. जशा प्रकारची दुर्दैवी घटना परभणीमध्ये घडली, संविधानाचा अपमान झाल्यानंतर आम्ही परभणी बंदचं आवाहन केलं होतं आणि शांततेच्या मार्गाने परभणी बंद झाली असताना त्यानंतर अमानुष असा लोकांवर लाठीचार्ज करण्यात आला, कोम्बिन ऑपरेशन करण्यात आलं, अक्षरशः महिलांना सुद्धा बाहेर काढून मारहाण करण्यात आली. त्यामध्ये LLB चा एक विद्यार्थी सोमनाथ याला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर मारहाण झाल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संभाजीनगरला इथं त्यांचं पोस्टमार्टम केलं आणि पोस्टमार्टमचा रिपोर्ट आज आलेला आहे आणि PM मध्ये क्लिअर कट उल्लेख करण्यात आलेला आहे की इंजुरी, मल्टिपल इंजुरीज आणि स्ट्रोक यामुळे त्यांच्या, मी तर म्हणेन की सरकारने त्यांची हत्या केलेली, म्हणून या सरकारवर 302 आज दाखल करण्याची गरज आहे.
मनुष्यवधाचा
आणि जशा प्रकारचा मनुष्यवादाचा गुन्हा या सदोष गुन्हा या सरकारवर झाला पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे.
सदोष
आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही स्थगन आज मांडलेला असताना सुद्धा अध्यक्षांनी आम्हाला डावलून पुढची चर्चा घेण्याचं काम इथं केलेलं आहे आणि त्या माध्यमातून लोकतंत्राची खऱ्या अर्थानं हत्या करण्याचे काम या सरकारनं केलेलं आहे. म्हणून आम्ही आता रोडवर येऊन, रस्त्यावर येऊन आम्ही न्याय मागण्याचं काम या निमित्तानं करू, एवढंच या निमित्तानं.
उद्या सकाळी आम्ही परभणीला विरोधी पक्ष नेते आणि आमचं सर्व शिष्टमंडळ परभणीला पोहोचत आहे आणि परभणीला खऱ्या अर्थानं जी घटना घडलेली आहे त्यामध्ये आमच्या परभणीचे लोकनेते विजय वाकोडे ज्यांचं आयुष्य या संघर्षामध्ये गेलं, त्यांचा सुद्धा या घटनेमुळे हृदयविकाराचा झटक्यानं काल निधन झालेलं आहे.
त्यांनाही आरोपी केलं.
त्यांना सुद्धा आरोपी करण्याचं काम या शासनानं केलेलं आहे. म्हणून या शासनानं जशा प्रकारची भूमिका इथं मांडलेली आहे त्या भूमिकेचा आम्ही निषेध करतो आणि या शासनानं निश्चित त्याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी आमची या निमित्तानं राहील.